कवींचं एक भारी असतं असं मला वाटतं, म्हणजे कुठल्याच भावना व्यर्थ जात नाहीत किंवा जे जे वाटतं त्याचं त्याचं काही ना काहीतरी होऊ शकतं. म्हणजे कवी असो, कथाकार असो, लेखक असो, काय म्हणजे त्याचं ज्याला निर्माण करता येतं तो, म्हणजे अगदी अगदी कुणीही, अगदी साध्यातला साधा कुणीही माणूस असो आणि ज्याला काहीतरी सुचतंय तर तो माणूस म्हणजे कुणीतरी धोका दिला तरी सुचेल, कुणीतरी प्रेम केलं तरीही सुचेलच, कुणाचा तरी राग आला तरी सुचेल, कुणावरती तरी दुःख झालं तरी सुचेल, कुणाचं तोंडही बघावंसं वाटलं नाही पण त्या तोंडावरती, त्या चेहऱ्यावरती कवी सुचेल, किंवा सातत्याने एखाद्याचा चेहरा बघावासं वाटतोय तर त्याच्यावरती सुद्धा सुचेलच. म्हणजे काय की राग आला तर दगड हातात घेण्यापेक्षा कविता सुचत असेल तर हे माणसाचं माणूस पण टिकवण्यासाठीचं एक माध्यम ही कविता, कथा, कादंबऱ्या, साहित्य हे फार महत्वाचं आहे असं मला या निमित्तानं वाटत राहतं. म्हणजे एक साधी गोष्ट आहे की ब्रेकअप झाल्यावर माणसाचं काय होतं, म्हणजे तिच्यानंतरचं आणि तिच्या आधीचं असं एक माणसाचं जग असतं, तिच्या आधीचा तो आणि तिच्यानंतरचा तो, आणि मग मध्यंतराचा तो काळ आहे तो त्याच्यातला. म्हणजे नितीन मोराळे नावाचा एक कवी आहे, त्याने एक फार सुंदर लिहिलंय की तू आलीस तू गेलीस विषय कादंबरीचा झाला. काय लिहिलंय की तू आलीस तू गेलीस विषय कादंबरीचा झाला, तू दिलेलं दुःख इतकं दर्जेदार निघालं की एका नव्या लेखकाचा जन्म झाला. म्हणजे तिचं येणं, तिचं जाणं, तिचं असणं, तिची ती कथा, तिचं ते जे काय कथानक आहे त्याची कादंबरी होते आणि त्याच्यातला लेखक जन्म घेतो. तर हे फार त्या त्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचं वाटत राहतं. तर अशाच आशयाची एक कविता आहे ती नावाची.